हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात? खूप दिवसांनी भेटते मी. आज कंटिन्युटी नाहीच आहे व्लॉगमध्ये, कारण काय सांगू, काम वगैरे आणि त्या दिवशी जे कामं करायला गेली ते ऑलरेडी म्हणजे झालेली आहे. बरं झालं जर म्हणजे त्या दिवशी उन्हातून येऊन आले, मग अशी थकले होते की ब्लॉग बनवायचं काही माझं मनच केलं नाही. पण जे कामं करायची होती ते सगळी कामं झालेली आहेत आणि सरकारी कामांना थोडा वेळच लागतो. सो त्याच्यामुळं माझं पॅन कार्ड वगैरे चेंज करायचं होतं. परत त्याच्यानंतर काय म्हणतात, बँकेचं थोडंसं काम होतं, गुगल पे वगैरे बंद पडलं होतं, ते पण काम करून आले आणि ते पण झालेलं आहे. सो खूप त्या दिवशी थकले उन्हात जाऊन, कधी उन्हात गेले नव्हते, मी अचानक गेले, त्याच्यामुळं खूप थकले. तर इथं अनु मॅडम आहेत, रडायला लागल्यात कारण तिला पाहिजे भांडे. आता झोपायचं आणि हिला भांडे कुठून देऊ? झोपायचं हिला आणि हिला भांडे पाहिजे, मग कुठून द्यायचे हिला भांडे? त्याच्यामुळं म्हणलं आणि तू तू जेवण वगैरे कर आणि त्याच्यानंतर भांडे खेळ. तर मॅडम ऐकत नाही आहे. अनु हाय कर गं.
हाय.
हाय. आमचे व्हिडिओज तुम्हाला खूप आवडतात, धन्यवाद. आणि कमेंट पण कर, तसेच करत जावा. जर तुम्ही व्लॉग बघताय तर कमेंट पण करा, खूप छान वाटेल मला. तर मॅडम खूप रडल्या माझ्या, ऐकत नाही. मी ती अक्षरशः खूप थकलेली आहे आज, कारण ना सगळा पसारा काढला होता. माझं एक एक दिवस असा असतो ना, आपल्याला काम करायची इच्छा होत नाही, काहीच करायचं मन करत नाही. तसं आज माझं झालं आहे, कारण मला काहीच करायची इच्छा होत नाही, काहीच काहीच करायची इच्छा होत नाही. तरी घरातलं काम करायला कोणी येणार नाही आपलं, त्याच्यामुळे ना केलं कसं तरी आपलं बघत करत कसं तरी करून टाकलं. आणि बरं आहे, आणवी सतवत नाही आता, ती तिचं खेळत असते इथं आणि मी काम करत असते. हे ना गाणं? माझं मम्मा शान आहे, माझं ल अनुडं लई शान आहे. है ना मम्मा?
बंद.
काय बंद झालं?
बंद
हां, जाऊ दे, बंद होऊ दे. मग आत्ता काम वगैरे सगळं झालं. आज सगळ्या आज सगळ्या घराची साफसफाई वगैरे केली होती. घरातलं राशन वगैरे सगळं संपलं आहे, काहीच नाही आहे घरात. आता राशन वगैरे भरायचं आहे. त्या दिवशी घेतलं पण तेल वगैरे, तेल आणि गहू आणलं होतं. आणि परत साबणं वगैरे सगळं लागतातच घरात, ते आणायचं आहे. गावी गावावरून देतो म्हणले होते, अजून त्यांचा पत्ता नाही. असंच बोलतात, पण त्यांचा काय भरोसा नसतो. नवरा म्हणतो नाही माझे पप्पा पाठवतील, माझे हे पाठवतील, कोणाचं काही नसतं, ते माहिती आहे मला, अनुभव आहे त्या गोष्टीचा मला. सो पण ह्याला लई पुळका येतो सगळ्यांचा, काय नाही करणार करणार, हा सगळ्यांवर विश्वास ठेवतो आणि ह्याला बरोबर सगळेजण खाली पाडतात. जाऊ दे, आपण का बोलायचं याविषयी, जे ते भोगतात आणि जे ते भोगतील बरोबर.
सो जाऊ दे, बघू आता. करणारा तर हाच आहे, आहे का नाही? मग आपण बोलून काय उपयोग नाही. <coughs> तर आता करायचं आहे, पण आज मी शक्यतो भरणार नाही, कारण माझ्या अंगात जीवच नाही काम वगैरे करायला आता, कारण घरातलं सगळं ए टू झेड झालेलं आहे, काम वगैरे झालेलं आहे, त्याच्यामुळं मी आता काय करणार नाही. आणि रडून रडून बघा हे पप्पा माझं कसं झालं आहे. आणि अन्वीचे फॉर्म पण ओपन झालेले आहेत, पण आता मला टेन्शन आलं आहे, टाकावं का नाही टाकावं, टाकावं का नाही टाकावं. बघू आता काय होतं आहे, कारण यार अशा गोष्टी नाही सांगू शकत मी. खूप टेन्शन आहे आयुष्यात, खूप टेन्शन आहे. बघू काय होतं आहे. आणि मला पण आराम पाहिजे ना, लगेच असं टाकायचं. मी असं विचार केला होता, आता ही माझी मोठी झाली जर कळायला लागले, जरा मी आराम करेल एक वर्ष तरी, नाही का, जरा शांत आपली बसेल, काही करणार नाही. पण आता हिला शाळेत टाकायचे, पोरं किती लवकर लवकर मोठे होतात. आता माझ्या घरचे म्हणाले तीन वर्षाची होईल आता, तू टाक टाक. पण मला इच्छा ते मग ते पाठीमागं लागेल सगळं, शाळेत सोडायला जावा, तिचा डब्बा रेडी करा, लवकर उठा, हे लई ताप. ह्याच्या आधी ह्यांना हे काय मोठं करा, हिला सगळं चारा, खाऊ बिऊ घाला. आणि मोठं झाल्यावर आता लगेच एवढंसं चिव हे आहे आणि हिला आता शाळेत टाकायचं. बघू आता काय होतं आणि काय नाही. मला तर आता असं वाटतं की एक वर्ष थोडा वेळ आराम करू, कारण हिने लई सतवलं आहे आधी मला, मला एकटीला सतवलं आहे, तिचा बाप तर तिला घेत पण नाही जास्त. सो मला लई सतवलं आहे, त्याच्यामुळे विचार करते मी टाकू का नको टाकू, कारण आहे ना यावर्षी थोडा आराम हवा होता, पण जाऊ दे आता, मग वय निघून गेल्यावर नाही होत. बघू आता काय होतं आहे आणि काय नाही, नक्की सांगेल तुम्हाला ॲडमिशन वगैरे अन्वीचं झाल्यावर. अजून तर तसलं काय नाही आहे, बघू. सो ह्या होत्या घरातल्या माझ्या गोष्टी, आणि तुमच्याशी शेअर नाही करणार तर कुणाशी करणार. खूप मन हलकं होतं आणि असं वाटतं ना, हाय बाबा आपलं कोणीतरी ऐकणारं. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा कर. आणि अनु बघा कशी बसती, कसं बसतंय पिल्लू माझं, आहे का नाही अनु? टाटा.